सध्या एका आईचा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूपच प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यावरती तुमच्याही मनात भावना आल्याशिवाय राहणार नाही. 5 वर्षांचा काळ हा खूपच मोठा असतो. आपल्या लेकाला 5 वर्षांनी भेटताना त्या माऊलीला काय यातना होत असतील ते आपण समोर बघू. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पोटचा मुलगा दूर गेला की त्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. एक दिवसही या माऊलीचा कसा जात असेल याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. एक सैनिक चक्क आपल्या आईला 5 वर्षांनी भेटतो आहे. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तो पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. सध्या हा व्हिडिओ नेटकऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. काही महिन्यांपूर्वी हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता, परंतु अजूनही सोशल मीडियावरती हा व्हिडिओ धुमाकूळ घालतोय. मोस्ट पॉवरफुल व्हिडिओ असं म्हटलं तरी या व्हिडिओवरती कमी ठरणार नाही. आपल्या आईला हा तरुण तब्बल 5 वर्षांनी भेटतो आहे. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत असून नेटकरी हा व्हिडिओ पाहून भावूक झाले आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटतं, तुमचे कमेंट आम्हाला नक्की कळवा.